ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
रूपाभवानी मंदिरात गुरुवारी घटस्थापना, दररोज नित्योपचार पूजा व छबिना, भाविकांच्या दर्शनाची सर्व तयारी पूर्ण. सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे दिनांक 3 ते 17 ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. रूपाभवानी मंदिरात गुरुवारी दिनांक 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना करण्यात येणार आहे. दररोज नित्योपचार पूजा व छबिना असे धार्मिक कार्यक्रम होतील. भाविकांच्या दर्शनाची सर्व तयारी पूर्ण झाली आहे, अशी माहिती मंदिराचे ट्रस्टी, वहिवाटदार व पुजारी मल्लीनाथ मसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यात्रा कालावधीत दररोज रात्री देवीची वेगवेगळ्या वाहनावरून छबिना काढण्यात येणार आहे. धार्मिक कार्यक्रम आणि भाविकांच्या दर्शनाची सर्व तयारी झाली आहे. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजून 15 मिनिटांनी मंदिरात घटस्थापना करण्यात येणार असून दररोज देवीची नित्योपचार पूजा व रात्री छबिना निघणार आहे. 7 रोजी ललिता पंचमी असून सायंकाळी 5 वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक 11 रोजी दुर्गाष्टमी अलंकार महापूजा असून रात्री 7 वाजता मसरे यांच्या घरातून दहीहंडीची मिरवणूक निघणार आहे. रात्री देवीची महापूजा करून छबिना काढण्यात येणार आहे. दिनांक 12 रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा असून सकाळी अलंकार महापूजा होऊन सायंकाळी 5 वाजता श्री रूपाभवानी मातेची पालखी सोहळा सीमोल्लंघनासाठी मंदिरापासून वाजत गाजत प्रस्थान होणार आहे. पालखीतून श्री रूपाभवानी माता सीमोल्लंघनासाठी निघणार असून पार्क मैदानावरील शमीच्या वृक्षाला प्रदक्षिणा पडल्यानंतर रात्री उशिरा पुन्हा पालखी सोहळा मंदिराकडे प्रस्थान होईल. दिनांक 16 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त श्रीदेवीची महापूजा व दूध प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. दिनांक 17 रोजी सकाळी पौर्णिमेनिमित्त देवीची अलंकार महापूजा व रात्री छबिना काढण्यात येणार असून नवरात्रोत्सवाची सांगता करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेस सुनील मसरे, अनिल मसरे, श्री सिद्धेश्वर बँकेचे माजी चेअरमन प्रकाश वाले, सुधीर थोबडे, राजशेखर हिर्याबू, बाळासाहेब मुस्तारे, सोमनाथ मेंगाने, संदेश भोगडे, मल्लीनाथ खुने, बिपिन धुम्मा, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदी उपस्थित होते.
ते श्री तुळजाभवानीचे भक्त होते. ते सोलापूरहून बैलगाड्यामध्ये भंडारा घेऊन तुळजाभवानीला चालत तिथून जात होते आणि तुळजाभवानीला जाऊन तिथे देवीचा पूजा करून त्या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप करत होते. महाप्रसादाचं वाटप झाल्यानंतर 2 दिवस तिथं मुक्काम करत होते त्यांनी. मुक्काम झाल्यानंतर तुळजापूरहून परत येताना ते तुळजापूरकडे तोंड करून उलट्या पायी परत येत होते. ह्या पद्धतीने कित्येक वर्षे त्यांना सेवा झाल्यानंतर एके वर्षी त्यांना तिथं एक स्वप्न पडलं की बाबा मी तुझ्याबरोबर येणार आहे. त्या वर्षी त्यांनी तुळजापूरला सोलापूरकडे तोंड करून आले आणि आपल्या सोलापूरच्या वेशीमध्ये आल्यानंतर त्यांच्या भावना एकदम हे झाल्या आणि त्यावेळी त्यांनी पाठीमागं बघून वळून बघितले. त्यावेळी तुळजाभवानी प्रत्यक्षात तिथं दर्शन दिले आणि ती दर्शन दिल्या रूप दाखवल्यामुळं ते रूपाभवानी असं आख्यायिका आहे.
आरोग्य शिबिर का? आरोग्य शिबिर घ्याल.
आणि मंदिरामध्ये ह्या वर्षी आम्ही गेल्या वर्षी आरोग्य शिबिर ठेवलं होतं आणि रक्तदानही शिबिर ठेवतो. तर गेल्या वर्षापासून आपण समाजोपयोगी कार्यक्रम करत आहे मंदिरामध्ये, कारण काही आजारी लोक असतात, अचानक त्यांना चक्कर येतो, त्यावेळी त्यांना प्रथमोपचारासाठी काहीतरी म्हणून पाहिजे, त्यासाठी डॉक्टरांची तिथं हे केलेलं आहे. आणि तिथे
10 जणांचं.
सकाळची अलंकार महापूजा होते. त्यानंतर 5 वाजता देवीची आरती होऊन पालखीचा कार्यक्रम होतो. ती रूपाभवानी देवीची पालखी मंदिरापासून ते पार्क मैदानावर जाते आणि पार्क मैदानावर गेल्यानंतर सीमोल्लंघनाचा कार्यक्रम होतात आणि त्या ठिकाणी देवीची पालखीची पाच फेऱ्या होतात. तदनंतर तिथून रूपाभवानीची पालखी पुन्हा देवी मंदिराकडे प्रस्थान होत आहे. आणि कोजागिरीची पौर्णिमा कोजागिरी 16 तारखेला होत आहे आणि कोजागिरी दहीदुधाचा अभिषेक होतो, दहीदुधाचा प्रसाद वाटप करतोय. आणि 17 तारखेला सकाळी अलंकार महापूजा.